की ज्या वेळेला महापोर्टल नावाचं एवढं मोठं महाराक्षस हा महाराष्ट्रामध्ये माजला होता, त्यावेळच्या युती सरकारच्या काळामध्ये असेल किंवा जेव्हा महापोर्टल स्थापन झालं होतं त्यात अनेक भ्रष्ट अधिकाऱ्यांनी काही विद्यार्थ्यांकडून पैसे घेऊन किंवा इतर काही मार्गांनी वगैरे काही चुकीच्या प्रवृत्तीनं आतमध्ये त्या सिस्टीममध्ये घेतलं होतं. तर त्यांच्याविरुद्ध सगळ्यात पहिलं आंदोलन करणारा एकमेव महाराष्ट्राचा दोनशे अठ्ठ्याऐंशी मधला आमदार म्हणजे आपल्या आदरणीय बच्चू कडू साहेब. तर त्यावेळेला जेव्हा ते आंदोलन करण्यासाठी आम्ही जेव्हा मंत्रालयामध्ये गेलो होतो, ज्या सचिवालयाच्या ज्या ऑफिसमध्ये आम्ही गेलो होतो, तेव्हा त्या जो काही सचिव तिथे बसला होता त्याला त्या मंत्रालयामध्ये त्या ऑफिसमध्ये त्यांच्या बच्चू भाऊंनी लॅपटॉप फेकून मारला होता. सर्वांना नमस्कार. आदरणीय व्यासपीठ राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना अभिवादन करतो आणि आपणा सर्वांचे लाडके बच्चू कडू साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी मी विद्यार्थ्यांच्या मार्फत पुण्यावरून इथे आलेलो आहे. मागच्या सात वर्षापासून बच्चू भाऊंसोबत मी काम करतोय. मागच्या सात वर्षापूर्वीपासून जे काही आंदोलनं पुण्यामध्ये घडली त्यामध्ये थोडंसं भाऊंसोबत आमचा दोन हजार अठरामध्ये परिचय आला आणि ते आंदोलन करता करता की ज्या वेळेला महापोर्टल नावाचं एवढं मोठं महाराक्षस हा महाराष्ट्रामध्ये माजला होता, त्यावेळच्या युती सरकारच्या काळामध्ये असेल किंवा जेव्हा महापोर्टल स्थापन झालं होतं त्यात अनेक भ्रष्ट अधिकाऱ्यांनी काही विद्यार्थ्यांकडून पैसे घेऊन किंवा इतर काही मार्गांनी वगैरे काही चुकीच्या प्रवृत्तीनं आतमध्ये त्या सिस्टीममध्ये घेतलं होतं. तर त्यांच्याविरुद्ध सगळ्यात पहिलं आंदोलन करणारा एकमेव महाराष्ट्रातला दोनशे अठ्ठ्याऐंशी मधला आमदार म्हणजे आपल्या आदरणीय बच्चू कडू साहेब. तर त्यावेळेला जेव्हा ते आंदोलन करण्यासाठी आम्ही जेव्हा मंत्रालयामध्ये गेलो होतो, ज्या सचिवालयाच्या ज्या ऑफिसमध्ये आम्ही गेलो होतो, तेव्हा त्या जो काही सचिव तिथे बसला होता त्याला त्या मंत्रालयामध्ये त्या ऑफिसमध्ये त्यांच्या बच्चू भाऊंनी लॅपटॉप फेकून मारला होता. तर एवढी हिंमत इतर कोणा कुठल्याही मला वाटतं कुठल्या एक आमदारामध्ये नसेल किंवा खासदारामध्ये नसेल, एकमेव आदरणीय बच्चू कडू साहेब आमच्या पाठीशी ठामपणे उभा राहिले. जेवढे आंदोलन आम्ही एमपीएससीच्या जे काही भ्रष्टाचार कारभार असेल त्यात एमपीएससी म्हणण्यापेक्षा स्पर्धा परीक्षेमध्ये जेवढे आंदोलन आम्ही केली त्या प्रत्येक आंदोलनामध्ये आमच्या सोबत आमच्या खांद्याला खांदा लावून बच्चू भाऊने आम्हाला पूर्ण पाठिंबा दिला आणि सोबत होते. तर आज मी ते कृतज्ञता असेल काही असेल सर्व विद्यार्थ्यांच्या मार्फत एक मेसेज घेऊन आलोय. बच्चू भाऊ, आम्ही तुमच्या सगळेजण सोबत आहोत आणि खरंच या गेंड्याची कातडी जी काय पांघरली जी सरकार जे आहे या सरकारला आता तरी जाग आली पाहिजे की चौथा दिवस आहे, चौथा दिवस आहे, एकावन्न इथं लोक आपले सगळे आमरण उपोषण करतायत. बच्चू भाऊ स्वतः त्यांची तब्येत पण आपण पाहता सगळेजण, इतरही काही लोकांची तब्येत थोडीशी खराब झालेली आहे. एक आजी होती त्याची शुगर एक जवळपास साडेचारशे प्लस झाली आहे. की एवढ्या सगळ्या गोष्टी ते सगळे इनपुट सुद्धा इकडून तिथपर्यंत चाललेत. मला माहिती आहे त्या अधिकाऱ्यांना मेडिकल ऑफिसर त्यांना फोन करतायत, त्यांचे अपडेट तिथं पोहोचतायत, पण जरा तरी ज्यांना नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे. एकतरी सरकारतर्फे कोणीतरी व्यक्ती इथं आला पाहिजे, काही मंत्री आले पाहिजेत. मी तर सरळ म्हणले की मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याची दखल लवकरात लवकर घेतली पाहिजे. आणि काय मागण्या आहेत किती म्हणजे काही आम्हाला काय स्वतःला कुठली प्रॉपर्टी पाहिजे काय पाहिजे, मागण्या तरी काय आहेत की कष्टकऱ्यांशी, कामगारांच्या मागण्या आहेत, विधवा महिलांच्या मागण्या आहेत, गरिबांच्या मागण्या आहेत, त्यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांसाठी जागावाढीच्या मागण्या आहेत. एवढ्या साध्या सरळ मागण्या जर तुम्ही लोक जर समजा आमच्या पुरवू शकत नसाल, एक सरकार म्हणून तुम्हाला सुद्धा लाज वाटली पाहिजे. खरंच म्हणजे एवढ्या छोट्या छोट्या मागण्या आहेत आणि काय मागण्या म्हणजे साध्या सरळ मागण्या तो किती साध्या सरळ आहेत की बाबा बेरोजगारी जो काही भत्ता वगैरे असेल त्या गोष्टी दिल्या पाहिजेत. आणि लहान लहान खूप मोठ्या मागण्या नाही केल्यात आम्ही. आणि जेवढे वर्षापासून आम्ही आंदोलन करतोय प्रत्येक आंदोलनामध्ये काहीतरी ते आंदोलन चिरडून टाकायची, त्यामध्ये आमच्या चौकशा करायच्या, विद्यार्थ्यांवरती प्रेशर टाकायचं, उद्या आंदोलन होणार तर आदल्या दिवशी आम्हाला उचलून न्यायचं, या सगळ्या गोष्टी बंद कराव्या सरकारने. कारण लक्षात ठेवायचं कधी ना कधीतरी सूर्य कितीतरी झाकाळला, लक्षात ठेवायचं कधीतरी पुन्हा सूर्योदय होत असतो, रात्र झाली तर पुन्हा सकाळ होत असते. त्यामुळे मी एक सूचना सगळ्यांना त्या सरकारला तुमच्या माध्यमातून देतोय की जर लवकरात लवकर सरकारने दखल घेतली नाही तर हे आंदोलन मोठं स्वरूप प्राप्त करू शकतं. मी एवढंच सांगेल. आणि आदरणीय विठ्ठल कांगणे सरांना स्पेशली बच्चू भाऊंनी इन्व्हाइट केले आणि मी स्वतः त्यांना स्वतः सरांना घेऊन आलोय. मी सरांना विनंती करतोय की पुढचे जे काही महत्त्वाचे जे काही मुद्दे असतील, विद्यार्थ्यांच्या आमच्या मागण्या असतील आणि जे सरांना वाटतं तर सरांनी प्लीज इथे येऊन त्यांचं मनोगत व्यक्त करावं. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Prahar.